नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आंब्यापासून न्यू स्टाईल जरा हटके असा एक छानसा पदार्थ बनवणार आहोत. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यातून हा छानसा पदार्थ लहानापासून मोठ्यांना सर्वांना नक्की आवडेल. आंबा हा फळांचा राजा आणि बाजारात आंबे आले की विविध पदार्थांची रेलचेल सुरू होते. पण मैत्रिणींनो, यावेळी अशा प्रकारचे Mango desert नक्की तयार करून पहा. इथे पॅनमध्ये मी अर्धा लिटर थंड दूध घेतलेले आहे. या थंड दुधामध्येच मी एक अर्धी वाटी मिल्क पावडर छान मिक्स करून घेत आहे. अगदी गुठळ्या होऊ न देता आपण हे सर्व मिल्क पावडर दुधामध्ये छान मिक्स करून घेऊयात आणि मग त्यानंतर गॅस चालू करून हे छान उकळवून घेऊयात. मिश्रण छान दाटसर होऊ लागले की त्यात आपण एक अर्धी वाटी साखर मिक्स करून ते देखील यामध्ये विरघळवून घेऊयात. हे दूध अगदी शेवटपर्यंत आपण मंद आचेवरच तापवून घेणार आहोत. तापवताना आलेली साय आपण त्यातच मिक्स करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी 1-2 चमचे कस्टर्ड पावडरची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती मी यामध्ये मिक्स करून घेत आहे. वरून चिमूटभर केशर घातलेली आहे. एक अर्धा चमचा मी वेलची पूड देखील यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. पहा, अगदी दाटसर असं मिश्रण तयार झालेलं आहे. सर्व साय देखील आपण त्यामध्येच मिक्स करून घेत आहोत. अगदी छान दाटसर झालं की गॅस बंद करून आपण हे मिश्रण एका वेगळ्या पातेल्यामध्ये काढून घेऊयात आणि थोडंसं थंड करून घेऊयात. त्यामध्ये मी एक वाटी अगदी छान घट्टसर असं आंब्याचं रस मिक्स करून घेत आहे. हे मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडं थोडं घालून छानसं फिरवून घेऊयात. मिक्सीमध्ये फिरवून घेतल्यामुळे मिश्रण एकसारखे असे दाटसर होईल. आता हे सर्व मिश्रण आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. पहा, अगदी एकसारखे असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता एक मोठे काचेचं बाऊल घेऊयात. काचेचं बाऊल नसेल तर तुम्ही केकचं भांडं किंवा एक पसरट भांडे कोणतेही वापरू शकता. यामध्ये तयार मिश्रण आपण खालच्या थराला घालून घेऊयात आणि त्यामध्ये घरामध्ये उपलब्ध असलेले असे हे टोस्ट आपण वर ठेवून घेऊयात. टोस्टचा एक थर झाल्यानंतर याच्यावर आपण पुन्हा हे मँगोचे मिश्रण वर घालूयात. अगदी सर्व टोस्ट छान भिजतील असे मिश्रण यावर ओतून घ्यायचं आहे. वरून तुमच्या आवडीचे क्रश्ड ड्रायफ्रूट्स घाला, टुटी फ्रुटी घाला आणि पुन्हा त्याच्यावर आपण टोस्टचा अजून एक थर लावून घेत आहोत आणि त्यावरून पुन्हा हे मिश्रण छान ओतून घेत आहोत. बाउलमधील सर्व टोस्ट अगदी व्यवस्थित भिजले जातील या पद्धतीने आपण हे मिश्रण यावर ओतून घेत आहोत. वरून तुमच्या आवडीचे क्रश्ड ड्रायफ्रूट्स, टुटी फ्रुटी आपण वरून पसरून घेत आहोत.
पहा, अगदी मस्त कलरफुल आणि छान असं स्वादिष्ट Mango desert आपलं तयार होत आहे. आता हे बाऊल आपण 5 मिनिटासाठी असंच बाहेर ठेवणार आहोत, म्हणजे आपले टोस्ट छान व्यवस्थित भिजतील. त्यानंतर हे बाऊल आपण 10 ते 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूयात. पहा, 10 ते 15 मिनिटानंतर मी हे बाऊल फ्रीजमधून काढून घेतलेली आहे. आता आपण सुरीच्या सहाय्याने या पद्धतीने त्याचे छानसे काप करून घेऊयात. तयार केलेले मँगो कस्टर्ड मिश्रण अगदी छान असं त्या टोस्टमध्ये मुरलेलं आहे. पहा, अगदी अप्रतिम कलरफुल आणि लुसलुशीत असं आपलं Mango desert तयार आहे. हे Mango desert थंड असतानाच प्लेटमध्ये तुम्ही सर्व करा. पहा, प्लेटमध्ये मी इथे 2 पीसेस सर्व केलेली आहे. आता आपलं राहिलेलं हे जे थोडंसं मिश्रण आहे ते देखील आपण इथे वापरणार आहोत. आता हे आपण शिल्लक राहिलेले मिश्रण प्लेटमध्ये ठेवून घेतलेल्या पीसेसच्या बाजूने अगदी भरपूर प्रमाणात छान ओतून घेऊयात. आता यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेल्या आंब्याच्या फोडी गार्निशिंगसाठी वापरणार आहोत, ते देखील यामध्ये आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पहा, अगदी छान मऊ लुसलुशीत आंब्याचा गोडसर असा आपण Mango desert इथं तयार केलेला आहे. अप्रतिम अशा चवीचा Mango desert आजच तयार करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.